मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. महाराष्ट्रातील सत्ता संघर्षावरती आजपासून सलग 3 दिवस पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयामध्ये 5 न्यायाधीशांच्या घटनापीठापुढे सुनावणी होते. त्यामुळे राज्यातील सत्ता संघर्षावरती लवकरच निर्णय येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. 16 आमदारांच्या अपात्रतेविषयी सुप्रीम कोर्टात ठाकरे गटाकडून कपिल सिब्बल आणि अभिषेक मनु सिंघवी तर शिंदे गटाकडून हरीश साळवे आणि महेश जेठमलानी युक्तिवाद करतील. निवडणूक आयोगानं शिवसेना आणि त्यांचं धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे गटाला देण्याचा निर्णय घेतलाय आणि निवडणूक आयोगाच्या या निर्णयाचा सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीमध्ये काय परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या सुनावणीमध्ये ठाकरे गटाकडून केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निकालावरती आक्षेप घेतला जाण्याची शक्यता आहे. नवी दिल्लीहून प्रशांत लीला रामदास आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, किती वाजता सुनावणीला सुरुवात होईल?
स्वतः सकाळी 10:30 वाजता पहिल्या याचिकेवरती सुनावणी होईल, ज्या याचिकेमध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाचा जो निर्णय आहे या निर्णयाला आव्हान देण्यात आलेलं आहे सुप्रीम कोर्टामध्ये. धनंजय चंद्रचूड सरन्यायाधीश यांच्या कोर्टामध्ये 10:30 वाजता ही याचिका सूचीबद्ध होऊन सुनावणीसाठी तारीख निश्चित करावी अशा प्रकारची मागणी होईल आणि त्या आधारावरती तारीख मिळण्याची शक्यता आहे. दुसरी जी सुनावणी आहे, खास करून जे 5 सदस्य घटनापीठाकडे सुरू आहे ती साधारणतः 11 वाजता सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये जे 8 मुद्दे निश्चित करण्यात आलेले आहेत, नवाब रेबिया प्रकरण असो किंवा मग राज्यपालांची भूमिका असो किंवा याशिवाय आता जे केंद्रीय निवडणूक आयोगाने निर्णय दिलेला आहे त्या संदर्भातली भूमिका असो, या संदर्भात सुनावणी सुरू होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे खास करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने एक प्रमुखतेने मागणी करण्यात येणार आहे. त्या मागणीमध्ये खास करून केंद्रीय निवडणूक आयोगाने जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाच्या संदर्भात निश्चितपणे कोर्टाने 5 सदस्य घटनापीठाने निश्चितपणे भूमिका घ्यावी आणि त्यावरती काहीतरी दिलासा द्यावा अशा प्रकारची मागणी आक्रमकपणे करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पण त्यापूर्वी अभिषेक मनु सिंघवी हे 10:30 वाजता या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या प्रकरणाची दुसरी याचिका सूचीबद्ध करावी अशी मागणी करणार आहे.
बरं प्रशांत, आणि धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. ज्यावेळेला सुनावणी सुरू होईल सुप्रीम कोर्टामध्ये त्यावेळी तुमच्याकडे पुन्हा येऊच. तर शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह मिळाल्यानंतर एकनाथ शिंदेंची शिवसेना ॲक्शन मोडवर आली आहे. शिवसेनेची आज राष्ट्रीय कार्यकारिणीची सदस्यांची बैठक होणार आहे. संध्याकाळी 7 वाजता ताज हॉटेलमध्ये बैठक बोलावण्यात आल्याची माहिती दीपक केसरकर यांनी दिली. या बैठकीला अनेक राज्यातून शिंदे गटाचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. नवीन राष्ट्रीय कार्यकारिणी कशी पाहिजे, त्यात कोण कोण असेल यावरती चर्चा होणार असून पहिल्यासारखी शिवसेनेची एक राष्ट्र कार्यकारिणी असावी यासाठी ही महत्त्वपूर्ण बैठक आहे.
तर पक्ष आणि चिन्ह मिळवल्यानंतर एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि उद्धव ठाकरेंना आणखी एक जबरदस्त झटका देणार आहे. अत्यंत महत्त्वाच्या पदावरती ठाकरे गटाला पाणी सोडावं लागणार आहे. ठाकरे गटाची विधान परिषदेतली विरोधी पक्षनेते पदावर धोक्याची घंटा आहे. विरोधी पक्षनेते हे दानवे आता सत्ता पक्षाचा भाग झाले असल्याचं कारण देत त्यांना पदावरती ठेवू नये अशी भूमिका आता शिवसेनेकडून घेतली जाऊ शकते आणि तसंच झालं तर अंबादास दानवे यांचं विरोधी पक्षनेतेपद अडचणीत येऊ शकतं. अर्थात विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे त्याला मान्यता देतील का याबाबत मात्र शंका आहे. त्यामुळे शिंदे गटाकडून ठाकरेंना आणखी एक धक्का विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदावरून बसण्याची शक्यता आहे. अंबादास दानवे हे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत. मात्र पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातली शिवसेना ही उद्धव ठाकरेंना आणखी एक झटका देणार असं दिसतंय. अत्यंत महत्त्वाच्या पदावरती ठाकरे गटाला पाणी सोडावं लागतंय की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. कारण ठाकरे गटाचे विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आहेत. मात्र ते आता सत्ता पक्षाचा भाग असल्याचं कारण देत त्यांना पदावरती ठेवू नये अशी भूमिका आता शिवसेनेकडून घेतली जाऊ शकते आणि त्यामुळे या पदावरती सुद्धा शिंदे गटातलाच एखादा आमदार येणार का अशी देखील शक्यता आता वाटतेय. मात्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे याला मान्यता देतील का याबाबत मात्र शंका आहे.